विधानसभा निवडणूक 2024 आज आपण माळेगाव बुद्रुक येथील बाजारामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत, कारण पवार विरुद्ध पवार असं समीकरण सध्या दिसतंय. लोकसभेच्या निवडणुकीनंतर आज पुन्हा एकदा मतदार राजामध्ये संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. काय सांगाल, आता पवार विरुद्ध पवार असं वातावरण दिसतंय, काय सांगाल?
आता फक्त अजितदादाच चालू शकते.
बरं, काय कारण काय नेमकं?
अजितदादांचा विकास आहे, त्याच्यामुळे अजितदादा 100% पाहिजे.
दादांचा विकास आहे असं जरी आपण म्हणत असला तर एका बाजूला शरद पवार साहेबांनी या विकासाची पायाभरणी केली असंही बोललं जात आहे.
पायाभरणी जरी केली असेल तरी अजितदादांनी ते निभावले आणि काम केलेलं आहे त्यांचं.
दादांनी विकासाच्या धारेवरती हे लोक त्यांच्या पाठीशी जाण्याचा प्रयत्न आहे. काय सांगाल आपण, सध्या शरद पवार साहेबांनी एक नवीन चेहरा दिलेला आहे, काय सांगाल?
काय नाही, डायरेक्ट ग्रामपंचायत नाही, जिल्हा परिषद नाही, डायरेक्ट आमदारकी. पवार साहेबांकडून डायरेक्ट आमदारकी मिळते, मध्ये आधी काही नाही.
म्हणजे नॉनस्टॉप आमदारकी, तर काय सांगा, सध्याची जी राजकीय परिस्थिती आहे, एकंदर परिस्थिती काय बोल?
डायरेक्ट आमदारकी. काही नाही, दोन्ही घराणे एकच आहे, फक्त ही लोकांना भुलवायचं काम चालू आहे.
लोकांना भुलवायचं काम चालू आहे असं यांचं म्हणणं आहे. आपण काय सांगाल, काय सध्याची जी राजकीय परिस्थिती आहे, पवार कुटुंबामध्ये फूट पडलेली दिसते आहे काही?
माणसामध्ये द्विधा अवस्था तयार झाली आहे.
द्विधा मनस्थिती तयार झालेली आहे.
हा, द्विधा मनस्थिती अवस्था तयार झाली,
म्हणजे
फक्त एकच पर्याय संभाजी ब्रिगेड.
एकच पर्याय.
सध्या आपण विधानसभा निवडणुकीला सामोरे जातोय. एका बाजूला विकासाचा वादा असं बोलले जात आहे, मात्र खरंच विकास झालाय का? आणि सध्याची जी परिस्थिती आहे, महागाई भरपूर वाढलेली दिसते, काय सांगाल आपण?
महागाई वाढली असली तरी दादानी 101% विकास हा बारामती तालुक्याचा केलाय. बारामती 10 वर्षापूर्वी जर माणूस आला असला आणि आता आला असला तर त्याला कळणार नाही आपण बारामतीत आलोय म्हणून.
आपण एवढं पोटतिडकीने सांगताय की दादाने विकास केला, जर या निवडणुकीत दादा पडला तर काय होईल?
विकास केलाय, दादा पडू शकत नाही, स्वप्नातही पडू शकत नाही, आम्ही सांगतो. कारण मतदान करणार आहे आम्ही आहे, दादा नाही.
दादा पडू शकत नाही, काय कारण आहे?
नाही पडू शकत. काय कारण आहे माहिती? त्यांनी विकासच तेवढा केलाय.
काय केलं नेमकं?
काय केले सगळं गाव जेवढं पाहिजे तेवढं केलंय त्यांनी. पाणी पाहिजे त्यावेळेस दिले, रोड पाहिजे तिथे केलाय, जे वस्तीत नाही तिथपर्यंत डांबरी केलंय, नकोय त्या वाड्या वस्त्यांनी रोड केले दादांनी. काय दादासारखा विकास बारामती तालुक्यात नाही कुठं, महाराष्ट्रात अख्ख्या ST stand नाही कुठं, ते बारामतीत आहे.
म्हणजे दादाच्या विकासावरती आपण फिदा असल्याचं या ठिकाणी दिसतंय.
100%.
काय सांगाल, या ठिकाणी लोक दादाच्या विकासावरती फिदा असल्याचं कुठेतरी दिसतंय,
नाही, काय कुठे विकास केला? ढाकाळे, मुडाळे, अंजनगाव, किती शेजारी गाव आहेत, बारामती शेजारील गावे आहेत.
काय समस्या आहेत नेमक्या?
आहे का पाण्याची तिकडे? काय शेतीची काय अवस्था आहे? पाणी प्यायला नाही तर शेतीला कुठून देणार? आणि हे म्हणतात विकास केला, 100चा स्टॅम्प 500 नेला. काय राहिलं? गोरगरिबाला 50,000चं कर्ज काढायचं म्हटलं तर त्याला 100चा स्टॅम्प लागत होता, आज तो 500चा घ्यायला.
100चा स्टॅम्प 500 वर नेलाय.
ज्या वेळेस मला समजते कळतंय त्यावेळेस 200 आणि 250 रुपये रोज होता. आज 500 आणि 700 आणि 1000 रुपये रोज आहे. म्हणजे कमावणाऱ्या माणसाला.
बरं, ही जी सरकारने आता योजना राबवल्या, जर सरकारचं काम चांगलं होतं तर योजना राबवायची काय गरज पडली सरकारला?
माहिती नाही सरकार कसं आहे कुठली योजना म्हणतात तुम्ही?
ही लाडकी बहीण असेल,
आता ही बघा कसं आहे माहिती का, ही सगळ्या जगाची रीत आहे. त्यांनी काढलं असेल काय ती त्यांचा त्यांचा प्रश्न आहे, तिथपर्यंत आपण जाऊ.
बरं, ही योजनांचा फायदा झालाय का? नेमका कोणाला फायदा झाला?
हे काय ज्यांना झालाय त्यांना झालाय, बऱ्याच जणांना झालाय. 7-7 हजार कोणाला मिळाल्या, कोणाला 5,000 मिळाल्यात, कोणाला एकदमच मिळाल्यात. म्हणजे ती एक मला काय म्हणायचंय की बाकी योजना बियोजना सगळ्या जाऊ द्या, पण दादाला जर आता नाही निवडून आला तर आपल्या बारामती तालुका संपला.
फायदा होणार आहे का योजनांचा? संपला म्हणजे काय होणार आहे नेमकं?
काय होणार आहे? कोण आहे ते मागं बघायला आणि काय यांना कळतं? आता सुप्रिया केंद्रात
कोण आहे मागं बघायला आणि काय यांना कळतं असं म्हणणं आहे. काय यांना कळतं म्हणजे आता युगेंद्र पवार आहे, प्रशिक्षित माणूस आहे,
काय ते तिकडं तिकडं आयुष्यात आता इथं हित होते का ती? त्यांना बारामती तालुक्यातलं कोण कुठं राहतं, कुठलं कोण गाव कुठे, कोण वस्ती कुठे काय माहिती. दादा जाग्यापासून 100 माणसात ओळखू शकतो. ए बाळोकाळे इकडे ये, ए विलास इकडे ये, ए अमक्या इकडे ये. दादा 100 माणसात ओळखू शकतो.
परंतु शरद पवार साहेबांनीच दादांचं लॉन्चिंग केलं होतं, बरोबर आहे.
केले माहिती की मला, मी त्यांच्या
त्यावेळेस दादांची परिस्थिती ही युगेंद्र पवारांसारखीच होती.
हो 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 होती
आज युगेंद्र पवार समजा निवडून आले तर युगेंद्र पवार शिकतील ना, शिकतील, करतील, पुढे जातील.
बरोबर आहे की मी कुठं आम्ही कुठं हो, मान्य आहे, बरोबर आहे की नंतर तोपर्यंत धुळीला जाईल ना आपली बारामती दुसऱ्याच्या ताब्यात गेल्यावर. तालुका जर दुसऱ्या ताब्यात गेला आपला तर काय करणार आहे आपण?
तालुका दुसऱ्याच्या ताब्यात गेल्यानंतर तालुक्याचा नुकसान होईल, तालुका धुळीस मिळेल असे यांची धारणा आहे. सध्याची राजकीय परिस्थिती कशी वाटते आपल्याला?
म्हणजे कशा संदर्भात पाहा तुम्ही म्हणताय बोलायला?
निवडणूक आहे, 2024 ची विधानसभा निवडणूक होऊ घातलेली आहे. सध्याची राजकीय परिस्थिती कशी आहे?
हो हो घातली. पण आता सध्या काय, आता सगळे पवारच आहे ते बाबा. पवारांचं हा निवडावं तर लागणारच आहे की.
पवारच आहेत, पण आता कसं आहे, दोन मधनं एक निवडावंच लागतं ना, मग कोणाला?
पण आता काय दादांचं थोडस कार्य बघून दादाकडेच करा.
आता दादांचं दोन्ही दादाच आहेत, नेमका कोणता दादा?
नाही, आपले अजित दादा.
अजित दादा. का बरं
नाही, आता त्यांचा विकासच सांगतोय ना, बाकी काय सांगण्यापेक्षा. आता बाकीचं बघण्यापेक्षा बारामती बघितलेली बरी पडेल लोकांनी.
दादाचा विकास
जे आता सध्या बारामतीचं काय नाव आहे काय नाही सांगायची गरज नाही लोकांसाठी.
म्हणजे बारामतीचा एकंदर विकास केला म्हणून दादाच. काय सांगाल आपण मावशी, काय सांगाल सध्याची जी राजकीय परिस्थिती आहे, दादांनी एवढ्या योजना राबवल्या, काय सांगाल योजनांबद्दल, काय सांगाल?
काय मिळाला आपला गरीबाला आधार मिळाला, असं आहे ते घर चाललं. आधी कोण्या काय दिले आपल्याला, असं आहे ना ते.
म्हणजे इथून मागं कोणी केलं नव्हतं, दादाने केलंय.
केलं ना ते दादाने केलं.
म्हणजे एकंदर पाहता ही जी योजना लाडकी बहीण योजना राबवली गेली, आपण खुश आहात का योजनेने?
हा, खुश आहे.
काय मग आता भूमिका काय आपली?
दादा धरणार आपण आता.
दादा धरणार.
चालू राहा परंपरा म्हणून.
परंपरा चालू राहावं म्हणून दादांकडे तुमचं प्राधान्याने लक्ष आहे. गाव कुठलं आपलं?
बारामती.
नाव काय?
रंजना डोले.
काय सध्या दोन दादा उभे आहेत.
हा.
एका बाजूला अजित पवार आहे तर एका बाजूला शरद पवार साहेबांनी युगेंद्र दादांना तिकीट दिलेलं आहे. कुणाला मतदान करायचं?
अजित दादा.
का बरं?
आता त्यांनी सगळ्याला पैसे वाटतात, ते करतात, मग त्यांना करायचं मत.
विधानसभा निवडणूक 2024 होऊ घातलेली आहे. पवार कुटुंबातलेच दोन दादा आमने सामने आहेत, चुलत्या पुतण्यामध्ये हा संघर्ष होताना दिसतो. आपली काय भूमिका राहणार आहे?
आता बघा कसं आहे, साहेबांचं बी काम चांगलं आहे, दादांचं बी काम चांगलं आहे, त्यामुळे कसं आहे तसं सांगू शकत नाही, पण दादांचं जोरात काम आहे.
दादांचं काम जोरात आहे. काय सांगाल, एखादं उल्लेखनीय काम काय केलं दादांनी?
दादांचे कसं आहे कामाबाबतीत मी बारामतीतच आहे, बारामतीत भरपूर कामं दादांची चांगली आहेत, साहेबांची बी कामं चांगली आहेत, त्यामुळे आम्हाला कसं आहे जास्त काही बोलता येणार नाही, पण आम्ही दोन्हीकडे कल दादांकडेच राहणार आहे, पण साहेब बी चांगले आणि दादा पण चांगले आहेत आमच्यासाठी.
कल मात्र दादांकडेच राहणार आहे. म्हणजे असं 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 होतंय का म्हणजे की पवार कुटुंबाचं विभाजन झाल्यानंतर मतदार राजा म्हणून किंवा बारामतीचा नागरिक म्हणून असं मनाची कुचंबना होता जाणवतंय?
शेवट कसं आहे माहिती आहे का, साहेब हे साहेबच आहेत, त्यामुळे साहेबांचं पद हे साहेबच आहेत, पण दादांनी बी काय कार्य असं केलेलं आहे, त्यामुळे कसं आहे आम्हाला दोघं पण सारखेच आहेत, त्यामुळे आमचं मत दोघांकडनं चांगलंच आहे.
हा हा. म्हणजे एकंदर
पहिल्यापासून आम्ही राष्ट्रवादीचीच माणसं आहे.
हा.
आता एक विभाग झाल्यामुळे काय हे नाही, पण साहेब बी चांगले आहेत आमच्यासाठी आणि दादा पण चांगले आहेत.
आणि एकंदर पाहता मनाची कुचंबना होते की बाबा साहेब का दादा. काय सांगाल आपण, सध्याची परिस्थिती आहे, अजितदादांचं काम कुणाला प्राधान्य देणार, अजितदादांच्या कामाला की साहेबांनी दिलेल्या उमेदवाराला?
नाही, दादांना.
दादांना. का बरं?
त्यांचं काम चांगले दादांचे.
बरं, दादांच्या लाडकी बहीण योजना आली होती, काय सांगाल त्याबद्दल आपण?
लाडकी बहीण हो मिळाली ते.
म्हणजे लाभ घेतलाय?
हो.
म्हणजे लाभ घेतला म्हणून दादांना मतदान करायचं की काम चांगली म्हणून करायचं?
नाही, काम चांगलं.
काम चांगलं आहे. सांगा, सध्या विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे, अजित पवार विरुद्ध तुतारी.
तुतारी. तुतारी.
आपलं काय मत आहे, कोणता दादा, नवा दादा का जुना दादा?
जुना दादा.
काय सांगाल, हे आता विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे, दोन दादा आमने सामने, चुलता पुतण्यात संघर्ष सुरू आहे, काय सांगाल आपण, कोणत्या दादाला मतदान करायचं?
ते कोणत्या दादाला करायचं आता ते काय सांगता येते, कोणत्या दादाला तुम्ही सांगाल त्याला करणार आम्ही.
ते पण खरंय, पण सध्या पवार कुटुंबामध्ये जी फूट पडलेली दिसते, कसं वाटतंय आपल्याला, योग्य आहे का हे?
योग्य मस्त नाही योग्य, परंतु काय आता तुम्ही सांगाल त्याला करणार की आम्ही.
म्हणजे असं तुम्ही ठरवलं नाही की आपण कोणाकडे जायचं?
नाही, तसं नाही अजून काय.
मोठ्या दादाबद्दल काय सांगाल?
कोणत्या मोठ्या?
अजित दादाबद्दल काय सांगाल?
काय सांगायचं, अजित दादाच येणार आणि कोण यायचं दुसरं?
दादाच येणार होय?
मग कोण?
सध्याची राजकीय परिस्थिती पाहता काय सांगाल आपण? एका बाजूला चुलता पुतण्यांमध्ये संघर्ष होतो, एका बाजूला अजित पवार आहे, दुसऱ्या बाजूला साहेबांनी युगेंद्र पवारांना उभं केलेलं आहे. काय आपली काय भूमिका राहणार निवडणुकीत?
आपली भूमिका काय, आपण दादांनाच मत द्यायचं आणि काय भूमिका?
आता दोन्ही दादा आहेत, कुठला दादा नेमका?
दोन्ही दादा आपलंच आहे.
जी राजकीय परिस्थिती आहे बारामती तालुक्याची, काय सांगाल त्याच्यावर?
आतापर्यंत दादांनीच विकास केलाय बारामती तालुक्याचा. इथून पुढं बघू आता कसं होतंय, कारण दोन्ही मत पवार साहेबांचीच आहे.
लोकसभेला काय केलं होतं?
नाही, हाय बरोबर आहे, पण
आता म्हणजे लोकसभेचं समीकरण पुढे चालू आहे का समीकरण बदललेलं आहे?
नाही, आता बघू लोक काय करतील त्याच्यात.
तुमचं काय मत?
सगळ्यांच्यात अजित.
लोक होऊ घातलेली आहे. दोन दादा आमने सामने आहेत, एका बाजूला अजित दादा आहेत, एका बाजूला युगेंद्र पवार आहेत, जे साहेबांनी त्यांना उभं केलेलं आहे. काय भूमिका आपली?
आम्ही काय दादांच्या साईडने.
कोणता दादा?
अजित दादा.
का बरं?
पहिल्यापासून दादांसोबतच आहे आम्ही.
पहिल्यापासून दादा. काय सांगाल, दादाच का?
काय दादांनी काम केलेत ना भरपूर बारामती.
विकास कामाच्या पाठी जाणार आहे.
हो.
निवडणूक होऊ घातलेली आहे, एका बाजूला अजित पवार आहे, दुसऱ्या बाजूला युगेंद्र पवार आहे, त्यांना की शरद पवार साहेबांनी उभं केलेलं आहे. काय ह्या निवडणुकीमध्ये काय आपली भूमिका राहणार आहे?
अजितदादाच.
अजित दादा का बरं?
कारण की त्यांनी चांगली कामं केली.
कामं चांगली केली. तुम्ही काय सांगाल? काय सांगाल?
चांगली कामं केल्या त्यांनी, आम्हाला बी व्यवसाय धंद्याला पैसा पाणी दिलाय त्यांनी. महिन्याला 1,500 रुपये चालू केले आम्हाला. हो.
अजून काय उल्लेखनीय काम?
नाही.
म्हणजे अजित दादा.
हो, अजित.
आपली काय भूमिका राहणार आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये?
आपली वय घड्याळ.
घड्याळ का बरं?
ती चांगला माणूस आहे.
माणूस चांगला आहे. काय केलं दादानी, काय केलं तुमचं?
काय नाही, समज समज केले दादांनी.
समज दिलंय. काय आपली भूमिका राहणार आहे? दोन दादा आमने सामने, चुलता पुतण्यामध्ये संघर्ष होतोय.
आम्ही महायुतीची माणसं.
महायुतीची माणसं म्हणजे अजित पवारांना सपोर्ट करणार.
हो.
का बरं?
चांगलं काम केलंय महायुतीने, काय वाईट केलं का?
महायुतीने चांगलं केलं, वाईट केलं नाही. बरं, काय केलं असं उल्लेखनीय काय?
काय सगळे आता लाडकी बहीण योजना.
पण ते विकासाची पायाभरणी साहेबांनी केली ना?
नाही ना, तसं कसं म्हणता येईल?
दादांनी
साहेबांनी काहीच केलं नाही, तसं दादांनीच केलं ना 15-20 वर्षाला.
दादांनीच केलं. म्हणजे एकंदर पाहता आपली भूमिका दादांच्या पाठी ठामपणे.
ठामपणे.
जी राजकीय परिस्थिती आहे त्यावर काय सांगाल?
राजकीय परिस्थिती त्याच्यावर जास्त काय नाही सांगता येणार, फक्त एवढंच आहे की याच्या पुढे जे होईल ते अशी फूट तूट अशी नाही व्हायला पाहिजे.
नाही व्हायला पाहिजे. म्हणजे आपल्याला जी हे पवार घराणं फुटलेलं हे पसंत नाही.
नाही व्हायला. नाही नाही, दोघ शेवटी एकच आहेत, पण ते म्हणून तर म्हणा दोघं आदरणीय बोलायचं काय, आपलेच आहेत ते.
पसंत म्हणजे हा परिस्थिती आहे, अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार असं संघर्ष होऊ घातलेला आहे. काय आपली भूमिका राहणार आहे?
हा, दादा, अजितदादा.
का बरं अजित दादा?
विकासाची कामं केले भरपूर दादांनी.
विकासाचे म्हणजे विकासाच्या पाठीमागे जायचं.
आणि विकास आणि परत परिचय सारखा दादांचा सारखा असतो कुठला कुठे, म्हणजे काय काम करत असतो.
अच्छा, म्हणून अजित दादा.
हा, तसं. काय.
ते राजकीय परिस्थिती दादाच नंबर वन.
कोणता दादा?
अजित दादा.
का बरं?
एकच वादा बारामती दादा. दादानी कामं केले तशी म्हणजे सगळ्या सुविधा हे केल्या ते.
तर महागाई पण वाढली की.
महागाई वाढली म्हणजे काय, आता तिथे पावसामुळे लोकांचं सगळं नासून गेलं, भाजीपाला ही ती.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की महागाई वाढण्याला परिस्थिती कारणीभूत आहे?
हा.
हे सरकारी धोरण नाही का?
नाही.
बरं, ह्या ज्या योजना राबवल्या जातात सरकारकडून त्याच्यावरती वारेमाप पैसा खर्च, काय सांगाल त्याच्यावरती आपण?
त्याच्यावर कुठल्या गोष्टीला गेलं तरी त्यांनी काम त्यांचं.
बजेटमध्ये
हा.
स्थिती आहे, काय वातावरण आहे आपल्याकडे?
आपल्या दादाच.
दादांचंच का बरं?
हाय, सगळं केलंय त्यांनी.
पण कोणता दादा? दोन दादा आहेत, युगेंद्र दादा, अजित दादा.
अजित दादा, अजित दादा.
अजित दादा. पण काय उल्लेखनीय काय असं दादांनी काय केलं म्हणून त्यांच्या पाठी उभं राहायचं?
सगळंच केलंय त्यांनी, कॉलेज हे लाईट बिल कमी, लाईट 24 तास मिळते 15.
अच्छा, पण आता दुसऱ्या बाजूला महागाई पण वाढवून ठेवली की.
काय महागाईबद्दल बोलणार, सगळं महागच चाललंय.
सगळंच महागच चाललं. तरीही दादाचा सपोर्ट करणार, दादाच्या पाठी ठामच उभं राहायचं ठरवलं. पण निवडणूक होऊ घातलेली आहे, अजित पवार आणि युगेंद्र पवारांमध्ये संघर्ष होतोय, कोणाच्या बाजूला उभं राहायचं?
अजित पवार.
का बरं अजित दादा?
लाडक्या बहिणीसाठी.
लाडकी बहीण, लाडकी.
सांगवी.
सांगवी. काय परिस्थिती आहे सांगवीमध्ये, राजकीय परिस्थिती काय आहे?
चांगली.
कोणाच्या बाजूने आहे वातावरण?
दोन्ही साईड आहे.
दोन्ही साईडला वातावरण 50-50 का?
हा. हा.
मग कोणता दादा?
आता दोन्ही पण जवळचीच आहेत.
पण आता एक तर द्यावं लागेल ना कुठल्या तरी दादाला.
एक तर द्यावा लागणार की.
मग कुठला दादा?
काय दादाच, अजित दादाच.
का बरं?
मग आता आम्हाला ते तिकडे कामात तीच करतात.
हा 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 म्हणजे कामाला प्राधान्य देणार आपण.
हा.
म्हणजे एकंदर पाहता आपलं ठाम मत आहे की दादाच.
हा.
काय सांगाल त्याच्यावरती?
आता काय सांगायचं, दोन्ही दादा एकाचेच, पवारच. हा
दोन्ही पवारच.
हो, पण आता पहिलं जुनं ते सोनच म्हणावं लागेल.
मग आता जुनं सोनं, आता मग जुनं ते सोनं म्हणले होते शरद पवार साहेब आले.
नाही नाही, अजित दादा.
अजित दादा का बरं?
आता युगेंद्र दादा नवीन आहे जरा, आम्हाला काय अनुभवच नाही ना त्यांचा.
हा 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 बरं, दादांनी काय अजित दादांनी काय केलं असं की पाठीशी?
मग आता दादांनी आता काय सगळे काम करतात आतापर्यंत. आता युगेंद्र दादा आलं तर समजा त्यांच्या नशिबाने तर ते करतील काम, मग त्यांच्याकडे जाऊ.
आपण आता तरी दादा.
आता तरी दादा.
दादा का युगेंद्र दादा?
अजित दादा.
अजित दादा का बरं?
त्यांनी आमचं चांगलं केले, लाडक्या बहिणीला पैसे वाटले, 3 गॅसच्या टाक्या वाटल्या. बारामतीत विकास चांगला आहे त्यांचा. कुठं बाहेर गेलं की बारामतीचं नाव सांगितलं आम्हाला समाधान वाटतं.
म्हणजे एकंदर पाहता अजित दादा. त्याची जी राजकीय परिस्थिती आहे काय सांगाल?
काय अजितदादाच.
अजित दादा का बरं?
माणूस भारी काम करत.
काम करतो. काय केलं असं दादाने की ते अजित दादा अजित दादा?
भरपूर केलंय.
भरपूर म्हणजे काय तरी?
सगळे केलं, सुविधा आहे.
तर महागाई वाढवली की.
ते वाढवून दे की.
तरी दादाच. सध्या निवडणूक होऊ घातलेली आहे, एका बाजूला अजित पवार आहेत, एका बाजूला युगेंद्र पवार आहेत. काय आपली भूमिका आहे?
दोन्ही एकाच घरातले असल्यामुळे जनतेला बी प्रश्न पडतो ना, कोणाला मत द्यावं आणि कोणाला नाही.
हा. बर, म्हणजे मनाची अशी कुचंबना होते का?
होणारच की जनतेची.
की परिस्थिती काय म्हणते?
चांगली आहे की.
चांगली आहे.
हा.
काय तुतारी का घड्याळ?
नाही, ह्या बारीने घड्याळ आहे.
घड्याळ का बरं?
नाही, आता एक तिकडे दिलं म्हणल्यावर एक इकडे द्यायलाच पाहिजे ना आता.
मग तुम्ही ह्या बारीने म्हणता म्हणजे मागच्या बारीने?
मागच्या बारीने तुतारी चालवली आहे.
अच्छा, का बरं?
जायला ते सुप्रिया सुळेंना तिकडे हे करायसाठी.
म्हणजे पवार घराण्यावरचं प्रेम आपण दाखवलं म्हणायचं.
पवार घराण्यात हा दाखवलंय.
म्हणजे एकंदर पाहता या वेळेला अजित दादा.
अजित दादा.
का दादाच का?
नाही, दादा चांगला आहे बारामती तालुक्याला.
काय केलं दादाने?
हा, लय सगळंच केलं आणि काय करायचं राहिलं?
सगळंच केलंय. मतदार आहात, काय सांगाल आपण सध्याची राजकीय परिस्थिती आहे?
हा. आता काय घड्याळच येणार आहे.
घड्याळ का बरं?
हो. ते आता त्यांनी दादांनी भरपूर काम केले ना बारामती तालुक्यात.
पण महागाई पण वाढवून ठेवली की.
नाही नाही, महागाई करू दे की, पण सगळीकडेच महागाई झाली ना, असं काय ते बारामतीसाठी नाही महागाई झाली.
म्हणजे एकंदर पाहता आपलं ठरलंय काय?
हा हो. घड्याळच.
घड्याळच.
हो.
अजित दादा आणि युगेंद्र दादा, कुठला दादा?
अजित दादाला द्यायचं.
का बरं?
हा, त्यांनीच विकास केलाय.
विकास केलाय.
हा, केलं की सगळं करायचं तेवढं.
काय केलंय नेमकं? काम केलंय भरपूर म्हणून ठामपणे दादाच्या मागच.
हा मग. ठामपणे दादाच्या मागे उभं राहायचं.
असं काय दिलं
भावाने एवढं केलेलंच आहे.
म्हणजे योजना दिली म्हणून.
हा मग.
सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे? माळेगावात काय वातावरण आहे?
काय आता चाललंय अजित दादाचं चाललंय.
अजित दादा का बरं?
आणि विकास आहे अजित पहिल्यापासून.
हा, पण आता साहेबांनी दादांना पुढे आणलं होतं, बरोबर आहे.
आहे बरोबर.
आणि आता साहेबांनी नवीन चेहरा दिलेला आहे.
आहे बरोबर.
एक नवीन चेहऱ्याला संधी देता येईल की आपल्याला?
आता दोन्ही एका घरात देत आता काय आहे?
दोन्ही एका घरातलेच आहेत. पण दादाच्या मागे जाण्याचं काय नेमकं कारण काय?
हा. आता पहिल्यापासून दादाच्या मागे आहे आम्ही, त्यामुळे तर काय.
म्हणजे दादावरती प्रेम आहे म्हणून आपण दादाच्या सोबत जाणार आहोत.
हा हा पहिला हा.
सांगा, सध्या दोन दादा आमने सामने आहेत, अजित दादा आणि युगेंद्र दादा.
आता हे का दोन्ही ते समान आहेत. आता काय कोण आलं तरी त्यांना शुभाशुभ नाही. काय म्हणणं आहे तुमचं?
पण आता मतदार म्हणून काय भूमिका राहणार आहे?
भूमिका तर हो काय, त्यांच्यात एक तरी फुले पडणार तसं म्हणता येत नाही.
हा.
आम्ही काय कुणाचं ताबेदार नाही.
हा,
पण ती दोन्ही एका घरातली म्हणल्यावरती कसं बोलता येईल सांगा तुम्ही.
म्हणजे एकावर फुली पडणार ही 100%.
100% कोणची कुणी असू, दादा असू नाही तर साहेब असू.
म्हणजे कुठल्या मोठ्यावर पडणार का बारक्यावर पडणार?
ते आता पुढची वाट पुढे माणसाची तिथे गेल्या मनस्थिती.
चुलत्यावर पडणार का पुतण्यावर पडणार?
आता चुलत्याने पहिले चालवलंय ना, तसं बी म्हणता येत नाही.
हा.
त्यांच्या त्यांना शेवटचा शान देवच लागेल ना. काय म्हणणं आहे तुमचं?